रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दासगाव येथे ऐतिहासिक दौलतगड किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम दरम्यान एक अनोखा चमत्कार घडून आलाय. दौलतगड प्रतिष्ठानच्या मोहिमेदरम्यान शिवकालीन गणपतीची मूर्ती सापडल्याने इतिहासप्रेमी आणि भाविकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. विशेष म्हणजे काल संकष्टी चतुर्थी असल्याने ही घटना अधिक शुभ मानली जाते. काय आहे हा योगायोग, चला पाहूयात या संपूर्ण माहितीच्या आधारे. दासगाव येथे असलेल्या दौलतगडावरती जागर दौलतगडाचा या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवली जात होती. या मोहिमेच्या दरम्यान काल पहाटेच्या सुमारास प्रतिष्ठानचे सदस्य निलेश निवाते हे साफसफाई करत असताना पुरातन गणपतीची मूर्ती त्यांच्या नजरेस पडली. त्यानंतर त्यांनी तात्काळ आपल्या सहकार्यांना बोलावलं आणि ही ऐतिहासिक मूर्ती सापडल्याची माहिती दिली. गणेश मूर्ती शिवकालीन असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय, त्यावर अधिक संशोधन होणं आवश्यक आहे. गडाच्या स्वच्छतेच्या निमित्ताने आम्हाला हा ऐतिहासिक ठेवा गवसलाय, हा एक शुभ संकेत मानला जातोय. पुरातत्व विभागाने याचा अभ्यास करावा अशी आमची मागणी असल्याचं या ग्रामस्थांनी म्हटलंय. ही मूर्ती शिवकालीन काळातील असून तिच्या वैशिष्ट्यावरून त्यांचा कालखंड निश्चित करण्यासाठी पुढील अभ्यास केला जाईल. दौलतगडावर सापडलेली ही गणेश मूर्ती इतिहास आणि श्रद्धेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. याचा अधिक अभ्यास झाल्यानंतर मूर्तीच्या कालखंडाची खात्री होईल.
मी निलेश निवाते, दौलतगड प्रतिष्ठान अध्यक्ष, संस्थापक आणि सर्व आम्ही दुर्गसेवक. आज आमचं हे जवळपास तिसरं वर्ष आहे आम्ही इथे उत्सव साजरा करतो आणि सुट्टीच्या दिवशी इकडे दुर्ग दौलतगडावरती आम्ही साफसफाईचं काम करत असतो. आमच्याबरोबर इतरही संस्थेचे लोक असतात आणि सगळे गावातले आम्ही सगळे दुर्गसेवक मिळून हे स्वच्छता मोहीम इथे राबवत असतो. सुट्टीला मुंबईतूनही दुर्गसेवक इथे येत असतात. दासगावाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे. इथे हा जो दौलतगड दुर्ग तुम्ही बघताय, इथे टेहलणी बुरुज होता. टेहलणी बुरुजाचं म्हणजे इतिहासामध्येही त्याची नोंद आहे आणि इथले सगळं आजूबाजूचं जे गावं आहेत वगैरे, तर ते सगळ्या ठिकाण म्हणजे इकडून जर का समुद्रमार्गे येणारा सगळा व्यापारी किंवा शत्रूसुद्धा आला तर त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या बुरुजाचा वापर केला जायचा. शिवकालापासून तरी मला वाटतं हा इतिहास इथे लोकांना माहिती आहे. आणि दरवेळेस आम्ही ज्यावेळेस कार्यक्रमाच्या आधी स्वच्छता मोहीम घेत असतो तेव्हा काही ना काहीतरी अवशेष आम्हाला सापडत असतात. आता मागच्या वेळेस काही विटा सापडल्या, काही याचे तुकडे सापडले कौला. तर आता शनिवारपासून आम्ही आज स्वच्छता हे करत असताना, साफसफाई करत असताना गडाच्या मला वाटतं पश्चिम साईड आहे ना ती, हां, पश्चिमेकडे जिथून वरती येतो त्या साईडला आम्हाला काही विटांचे अवशेष सापडले आणि त्यानंतर एक गणपती बाप्पाची मूर्ती सापडली जी पाषाणामध्ये आहे आणि इतर याच्यापेक्षा म्हणजे खूप वेगळी मूर्ती आहे आणि एकदम मनमोहक मूर्ती आहे. त्या मूर्तीचं मला वाटते आज साफसफाई करत असताना माझा मुलगा देवव्रत त्याला ती मूर्ती साही केली. त्याच्याकडे कॅमेरा.
बघितली. बाकी मूर्तीबद्दल आमचे सर सांगतील.
आता त्या मूर्तीबद्दल जो काय हे म्हणजे किती पुरातन आहे किंवा काय त्याचं आता आमचे डॉक्टर धनावडे सर आहेत इथे, जे जाणकार आहेत, तज्ज्ञ आहेत, तर ते त्याचा खुलासा करतील आणि गडाबद्दलही बऱ्यापैकी ते माहिती सांगतील.